साहेब, तेवीस तारखेच्या पक्षप्रवेश आहे, पाहणी केलेली आहे, कोण कोण नेते यावेळेला उपस्थित राहणार आहे?
तेवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होणार आहे. जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते भास्कररावजी पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा आणि डॉक्टर मिनलताई खतगावकर यांच्यासह हजारो कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. आणि ह्या सोहळ्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, प्रदेशाचे अध्यक्ष खासदार तटकरे साहेब, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री नवाब मलिक यांच्यासह इतर मान्यवर या पक्ष सोहळ्याला उपस्थित राहतील.
प्रताप पाटील चांगलेच ॲक्टिव्ह झालेले आहेत. दोन दोन दिवस आड तुम्ही पक्षप्रवेश करून घेत आहेत, काय सूच सुचवत आहात तुम्ही?
आणि मी पूर्वीपासूनच ॲक्टिव्ह आहे. भाजपमध्ये मी जेव्हा गेलो तो भाजपची अवस्था काय होती हे सगळ्या जिल्ह्यानं बघितलेलं आहे. आता राष्ट्रवादीत आलो आणि ज्या पक्षात गेलो ते पक्ष संघटन वाढवणं ही जबाबदारी समजून काम करतो आणि लोकांना दादांचं नेतृत्व आवडते म्हणून दादांच्या नेतृत्वासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची ही धडपड आहे.
तुमच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्यांना आता भाजपमध्ये सामील करून घेतलेलं आहे. कोण करून घेतलं असतं असेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही बा, प्रश्न असा आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांना शिवसेनेचे चार आमदार भेटले आणि त्यांनी सांगितलं की कालच निवडणुका झाल्या आणि एकमेकाच्या विरोधात लढलेल्यांना घे घेऊ नये, परंतु लोहा कंधार मतदारसंघामध्ये ज्यांनी माझ्या विरोधात निवडणुका लढवल्या आणि मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की यांना पक्षात घेणार नाही, तरी अलीकडच्या पातळीवर त्यांना पक्षात प्रवेश दिला. आता त्यांनी केलं तर आम्हालाही मोकळं झालं, त्याच्यामुळं तर काही विषय नाही. आता
बरं, हे कोण केलं असेल हा पक्षप्रवेश यांचा?
चोरून लपून काय सांगायचं त्यांना, अशोकराव चव्हाणांनी माझ्या विरोधात लढलेल्यांना प्रवेश दिलेला आहे म्हणून मी त्यांच्या विरोधात लढलेल्या सुरेश राठोडला मी पण प्रवेश दिला. तर आता ही लढाई सुरूच राहणार आहे.